मित्रांनो नमस्कार. सध्याची महत्त्वाची बातमी, भाजपच्या गोटातून भाजपला सर्वात मोठे हादरे, नारायण राणेंनाही सर्वात मोठा कोकणात धक्का. उद्धव Thackeray आंनी अखेर ती युक्ती केली आणि आपल्या या हुकमी एक्क्याला लावलं गळाला. भाजपला सोडून जाणाऱ्या नेत्यांची नावे अगदी समोर. सविस्तर बातमी जाणून घेऊया नेमकी काय घडते. मित्रांनो, कोकणात आता भाजपा उरते की नाही हा मोठा प्रश्न सध्या दिसू लागला आहे. नारायण राणे आणि त्यांचे सुपुत्र नितेश राणे आणि Maharashtra मध्ये मुस्लिम समाजाच्या विरोधात केलेली महत्त्वाची वक्तव्य आता भाजपच्या खूप मोठी अंगलट आली आहेत. Maharashtra तील नेत्यांना ती आता आवडण्याची झाली असून आता भाजपच्या नेत्यांना देखील त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये मतं पडताना खूप मोठा फरक दिसून आला आहे. याचवेळी नारायण राणेंचे जवळचे मानले जाणारे सध्या कोकणातील आमदार राजन तेली हे देखील उद्धव Thackeray आंच्या गळाला लागणार असल्याची महत्त्वाची बातमी आहे. यामुळे कोकणात सिंधुदुर्गामध्ये नारायण राणेंचा सर्वात मोठा पराभव या भागात दिसू लागला आहे. याचवेळी हाजी अराफत शेख भाजपचं मोठं नेतृत्व असणारं मुंबईतून मुस्लिम समाजाचा मोठा नेता हा देखील आज देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांची भेट घेऊन आता भाजपा सोडण्याच्या तयारीमध्ये आहे आणि इतरत्र भाजपच्या संपूर्ण 150 जागांवरती भाजपला मुस्लिम समुदायाची एकही मतं पडणार नाहीत अशी सध्या शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे नारायण राणेंची गोची झाली आहे. त्यामुळे भाजपला सोडणाऱ्या नेत्यांची यादी आता पुढे आली आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.